Laxmi Nivas या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीला खूप मोठा मानसिक धक्का बसलेला असतो की त्या विनोदचा मोबाईल आपल्या घरामध्ये कसा काय सापडलेला आहे. जयंत आपल्याशी सगळं खोटंच वागत आहे. त्याने विनोदला सोडून दिलं असं सांगितलं होतं. विनोदला जर सोडलं असेल सही सलामत तर त्याचा मोबाईल इथे काय करतोय? आणि ह्याचा असे अनेक प्रश्न जान्हवीला पडलेले असतात, ज्यांची उत्तरं फक्त जयंतच देऊ शकतो. सगळे मित्रमैत्रिणी गेल्यावर जान्हवी एकटीच विचार करत बसलेली असते. जयंत जेव्हा ऑफिसवरून घरी येतो तेव्हा जान्हवी प्रचंड चिडलेली असते. ती जयंतला विचारते की जयंत, हा मोबाईल कोणाचा आहे आणि हा मोबाईल इथे कसा काय आला? मला ह्या प्रश्नांची आत्ताच्या आत्ता खरी उत्तरं हवी आहेत आणि तू जर खरं सांगितलं नाही तर मी आत्ताच्या आत्ता इथून घर सोडून निघून जाणार आहे. त्यानंतर जान्हवी तो मायक्रोफोनसुद्धा जान्हवीच्या हाताला लागलेला असतो, जो जयंतने टिपॉयच्या खाली लपवून ठेवलेला असतो. तो पाहूनसुद्धा जान्हवी प्रचंड चिडते आहे. तो मायक्रोफोन जान्हवी जयंतला दाखवते आहे आणि विचारते की ह्या मायक्रोफोनचा काय अर्थ आहे? तू हा मायक्रोफोन टिपॉयच्या खाली कशासाठी लावला होतास? म्हणजे तू आमचं सगळं बोलणं आमच्या मित्रमैत्रिणींचं चोरून ऐकत होतास. तुला अजूनसुद्धा माझ्यावर संशय आहे. तू संशयानेच माझ्याकडं बघतोस आणि त्याच्यासाठीच तू ही पार्टी अरेंज केली होतीस. तू आमच्या गप्पा चोरून ऐकतोस. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती जयंत. आता जयंतला काहीच सुचत नाही की जान्हवीला याच्यावर मी काय उत्तर देऊ की जान्हवीचा पुन्हा माझ्यावर विश्वास बसेल. काय जयंत आता जान्हवीला पुन्हा विश्वासात घेऊ शकणार का? का जान्हवी आता जयंतवर विश्वास न ठेवता घर सोडून निघून जाणार?